जय श्रीराम मित्रांनो, गरजू मुली मुलांसाठी नोकरी करण्याची सुवर्ण संधी आणलेली आहे मित्रांनो. तसंच संभाजी ब्रिगेड धुळे या संघांनी भव्य बेरोजगार मेळावा भरवण्यात आयोजित केलेला आहे. तसंच गरजू मुली मुलांना लवकरात लवकर नोकरी भेटून जाईल, तर त्यांचं मी मनापासून आभार मानतो, जेणेकरून त्यांनी हा भव्य बेरोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. तसंच रविवार दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 9 वाजेपासून तर सायंकाळी 6 वाजेपर्यंत भव्य बेरोजगार मेळावा चालू राहणार आहे. तसं ठिकाण म्हटलं तर जिजाऊ संकुल मराठा सेवा संघ कार्यालय, गणपती पुतळाजवळ, देवपूर, धुळे या ठिकाणी राहणारे मित्रांनो. तसंच बाकीचे मुलं मुली तर तिथं येणारच आहे, जेणेकरून त्यांना पण नोकरी भेटणार आहे. पण मित्रांनो, तुम्हाला पण नोकरी करायची असेल तर तुम्ही पण त्या संघाला येऊ शकता किंवा तुमचे जे गरजू मित्र मैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना चांगल्या प्रकारे नोकरी भेटन. आणि मित्रांनो, मी पण तिथं धुळे शहराला येतोय जॉबची इन्फॉर्मेशन देण्यासाठी. तुम्ही पण येऊ शकता आणि तुम्हाला सगळे जॉबची इन्फॉर्मेशन भेटून जाईल. आणि तिथं लागणारे क्वालिफिकेशन म्हणजे तर ऑल डिग्री, डिप्लोमा, 10वी 12वी सगळे एज्युकेशन फील्डमधले मुलं मुली राहणार आहे, तर तुम्ही पण येऊ शकता. आणि नोकरी म्हटलं तर ऑल MIDCमध्ये, बँकिंग क्षेत्रामध्ये आणि ऑफिशियल जॉब राहणार आहे मित्रांनो. तसंच हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू मुली मुलांना शेअर करा, जेणेकरून ते भव्य बेरोजगार मेळावा जास्तीत जास्त सहभाग होते. आणि संभाजी ब्रिगेड धुळे या संघांचा मी मनापासून आभार मानतो की आमच्या सर्व टीमला त्यांनी बोलवलं आहे जॉबचं इन्फॉर्मेशन देण्यासाठी. भेटूया आपण ठीक 9 वाजता सकाळी धुळे शहरामध्ये. तुम्ही पण या, मी पण येतोय. आणि माझ्या या यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही ठिकाणची जी जॉब वॅकन्सीचं इन्फॉर्मेशन लवकरात लवकर भेटन. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.